हाय, हॅलो, नमस्ते. मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल नाव Vidyanaresh talent. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान तुमच्या कमेंट्स पाठवा. आणि आज बघू शकता तुम्ही दिवाळीवरून घरी आल्यानंतर 2-3 दिवस तर माझे कपडे वगैरे वॉश करण्यातच गेले, कारण इतके कपडे होते ना सणावाराचे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि सिल्कचे वगैरे कपडे असतात, कुर्ताज असतात, तर आपण अशा नॉर्मल म्हणजे धुवू शकत नाही त्यांना, तर शॅम्पू वगैरेमध्ये मी म्हणून म्हटलं तिथे काय धुवायचं ना, तर घरी येऊनच मी ते छान धुतले, कारण की ना टाईम पण खूप जातो आणि त्याच्यानंतर सणावाराची खूप तयारी करायची असते, ते करायचं असतं, सगळं आवरायचं असतं घरातलं पण, आणि लक्ष्मीपूजन होतं, दिवाळीसारखा इतका सुंदर सण होता, तर होत नाही एवढं सगळं काम करायचं, तर म्हणून फक्त अंडरगार्मेंट्स वगैरे धुवून मी सणाच्या वेळेस असंच करत असते. तर आता छान माझं असं आवरून झालेलं आहे किचन, बघू शकता तुम्ही, खूप छान आवरून झालेलं आहे मस्त असं. तर आता हे किचन सुंदर असं आवरल्यानंतर बघू शकता किती छान क्लीन असं वाटतंय. गावावरून आल्यानंतर खूप सारी धूळ या भांड्यांवरती बसलेली होती, तरी ही विंडो मी लावून घेतलेली होती, लावूनच जातो आपण सगळेजण, पण तरीसुद्धा धूळ येतेच, कुठून येते काय माहिती नाही, पण येते, सगळ्यांच्याच घरात धूळ खूप येते. तर आता हे छान असं किचन मी आवरलेलं आहे, तुम्ही बघू शकता, असं छान मस्तपैकी चकचकीत भांडे झालेले आहेत आणि असं छान हात लावायला पण खूप छान वाटतं. आणि आपण जेव्हा असं किचन आवरतो ना तर सारखं सारखं किचनमध्ये यावं असं वाटतं. हे ट्रॉलीज पण इथे छान अशा साफसुथऱ्या झालेल्या आहेत, मस्तपैकी त्यांना सेट केलेलं आहे व्यवस्थित, तिथे डबे वगैरे लावून. असून रोज आजच्या व्हिडिओत तुम्ही ते सगळं बघणारच आहात की किती पसारा घरामध्ये झालेला होता, तर खूप असा पसारा झालेला होता. असा मसाले डबा मी छान असा सेट वगैरे केलेला आहे इथे, बघू शकता तुम्ही. आता छान अशा किचन ट्रॉल्या वगैरे मी लावलेल्या आहेत मस्त, आणि गॅस वटा पण छान असं धुवून वगैरे असं ठेवलेलं आहे, चकचकीत असा मस्त वाटतोय. तर आता जेवढं जेवढं काम माझं झालेलं आहे ते केलेलं आहे. आता आम्ही आलो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी ही अशी छट पूजा होती, कारण की आम्ही आलो संध्याकाळी आदल्या दिवशी, तर काहीच आवरलं नाही, फक्त आम्ही बॅगा वगैरे खाली केल्या आणि तसंच झोपून घेतलं, जेवण वगैरे करूनच आलेलो होतो म्हणून. तर आता बघू शकता तुम्ही छट पूजेसाठी किती छान महिलांनी मस्त साज शृंगार केलेला आहे. हा 16 शृंगार करतात ह्या महिला आणि खूप छान वाटतं असं त्यांना बघून. ही बिहारची पूजा आहे, छट पूजा खूप छान मनवल्या गेली इथे आमच्या इथे. तर इथे अपार्टमेंटमध्येच एक स्विमिंग पूल आहे, तर तिथे त्यांनी असं पूजेचं ऑर्गनाईज केलेली होती सगळी पूजा. पाणी वगैरे सोडलं होतं स्विमिंग पूलमध्ये, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे शहरामध्ये अजिबात नद्या नाले नसतात आणि असले तरी ते खूप लांब असतात आणि तिथे जाणं इतकं सगळ्यांना पॉसिबल नसतं. म्हणून आपण जे आहे अपार्टमेंटमध्ये जो स्विमिंग पूल होता तिथेच आम्ही ही पूजा अरेंज केलेली होती सगळ्यांनी मिळून. तर इथे खूप छान सजवलेलं होतं, सेम जसं गावी त्यांच्या सजवलं जातं तसं. तर प्रत्येक राज्याची जशी वेगवेगळी पूजा असेल, जसं महाराष्ट्राचे गणपती झाले, तर अशी ही पूजा होती. तर खूप छान पद्धतीने त्यांनी केली आणि दुसऱ्या दिवशी सूर्याला जल अर्पण करून ही पूजा कंप्लीट होते. तर आता बघू शकता दुसऱ्या दिवशी मी सगळे भांडे काढले आहे, मुलं शाळेत वगैरे गेली होती.
लहान मुलगा, मोठ्याला सुट्टी होती म्हणून तो घरीच होता. तर आता ही सगळी भांडे मी असं किचन खाली केलेलं आहे. जोपर्यंत आपण किचन खाली करत नाही ना तर आपल्याला समजतच नाही की कुठलं काय आवरायचं आहे ते. आणि हे मी आवरून घेतलेलं होतं, एक छोटं रॅकच होतं म्हणून पटकन ते भांडी वापरायपुरतं जे असतात ना आपले युजेबल भांडे, तर ते मी घासून घेतले होते सकाळीच. आणि आता हे दुपारच्या वेळेस मी ही सगळी अशी ट्रॉल्यांमधले वरच्या ट्रॉल्यांमधले भांडे काढली होती. घासून घेतल्यानंतर भावेश त्या बरण्यांना थोडंसं पुसून देत होता, काही काही ओले असतात ना म्हणून, आणि थोडं त्यांना फॅनमध्ये फास्ट फॅन करून मी ठेवलेलं होतं वाळवायला, कारण की बाहेर गॅलरीमध्ये एवढे डबे बरण्या नाही बसणार म्हणून मी घरातच हॉलमध्येच त्या वाळवल्या व्यवस्थित अशा. आणि बाहेर थोडं ना डाग पण पडतात पाण्याचे वगैरे असं, म्हणून बाहेर न वाळवता असं पुसून त्यांना घेतलं, म्हणजे डाग वगैरे अजिबात पडत नाहीत. मग असा सगळा सामान मी काढलेला होता. आता दुसऱ्या दिवशी नेक्स्ट दिवशी त्यांची ही पूजा कंप्लीट झाली, सूर्याला जल अर्पण करून. तर अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. आणि ही आपल्याला माहिती नसल्यामुळे मी काही ही पूजा करत नाही, कारण की ही बिहारची पूजा आहे. तरी पण आपण मनोभावे त्या पूजेचं दर्शन घ्यायला पाहिजे. कोणत्याही सणा कुठल्याही फेस्टिवलचा आपण आदर केलाच पाहिजे. तर आता प्रेस करायची होती यांच्या घरी यांच्या ड्रेसची, तर मी घरी येऊन प्रेस वगैरे केली, कारण की यांना सकाळी हा ड्रेस पाहिजे होता. भरपूर घरात जरी कामं असली तरी रोजची कामं आपल्याला काही चुकत नाही. आपल्याला टिफिन बनवायचे असतात, बाकी लहान सहान इतकी कामं घरामध्ये असतात. हँकीज प्रेस करा, परत घरातली झाड लोट पोचा मारणं किंवा स्वयंपाक असतो, देवपूजा असते, भरपूर सारी अशी छोटी मोठी कामं असतात घरातली, ती आपल्याला करायची असतात. तर अशा पद्धतीने मी ही छान ट्रॉली काल आवरून घेतली होती, म्हणून आज मला फक्त खालच्या ट्रॉल्या आवरायच्या होत्या. तर आता हे ड्युटीला वगैरे गेल्यानंतर मी हे काढणार आहे, कारण की जोपर्यंत मुलं आणि हे ड्युटीला जात नाही तोपर्यंत मी काहीच असं काम काढत नाही, नाहीतर मग माझा पण आणि त्यांचा पण गोंधळ उडतो सकाळीच, म्हणून मी 10 वाजायच्या नंतरच हे कामं काढते. तर आता बघू शकता तुम्ही, आदल्या दिवशी या ट्रॉल्या भावेश होता तेव्हा साफ करून घेतल्या होत्या मी, त्यांनी हे पूर्ण डबे पुसून दिले होते मला. आणि ही जी चिमणी आहे ही मी नंतर साफ करणार आहे. तुम्ही बघू शकता गॅसवर किती पसारा आहे. हे सगळे डबे खाली केलेले आहेत आणि कळतं पण आपल्याला, आपण सगळे डबे खाली केल्यानंतर कुठला सामान काही खराब झाला असेल तुम्ही टाकून दिला. काही पाऊच वगैरे असतात त्यांचे डेट पण एक्सपायर झालेले असतात आणि ते विनाकारण आपण भरून ठेवलेलं असतं घरामध्ये. तर असं नका करू, वेळोवेळी तुम्ही बघत जा आणि काही काही वस्तू अशा झालेल्या असतील तर त्या तुम्ही लगेच डिस्कार्ड करत जा त्या, कारण की डेट गेलेल्या वस्तू घरात ठेवून काहीच फायदा नाही आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे छोटं रॅक आणि त्याच्या खाली असं फ्रीज मी मांडलेलं आहे आणि इथं छान असे ग्लास वगैरे लावलेले आहेत. आता मी जे भांडे काढले होते खालच्या ट्रॉल्यांमधून मोठे मोठे डबे, तर मी ते आता घासून घेत आहे. असं आनंदी वाटत असतं असं काम करताना. कसं खरंच ना काम करत असताना कधीच कोणाची आठवण येत नाही, कुठल्याच आपल्याला जो तणाव असेल, टेन्शन असेल ते सुद्धा येत नाही आपल्याला. त्यावेळेस फक्त आपलं काम दिसतं की हे काम कसं कंप्लीट होईल आणि कधी कंप्लीट होईल ते. म्हणून काम मला कधी जर असं टेन्शन आलं ना तर मी असं काहीतरी काम करत बसते, काहीही काम असो ते करत बसलं ना तर आपल्याला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन येत नाही आणि मस्त पण वाटतं. तर हे सगळे डबे मी असे छान धुवून ठेवलेले आहेत गॅस ओट्यावरच, कारण की हा एल टाईप गॅस ओटा आहे. आणि आता मला ट्रॉल्या साफ करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता ट्रॉल्या पण घाण झालेल्या होत्या, थोडी धूळ लागलेली होती, जास्त घाण नव्हत्या. पेपर वगैरे काढून त्यांना नीट क्लीन करायच्या होत्या, थोड्याशा पुसून वगैरे घेते म्हटलं. आपलं जे सर्फ एक्सेलचं जे पाणी असतं ना त्यानेच मी असं पुसून घेणार होते, कारण की एवढं खोलणं आणि काढणं माझ्याकडनं नाही होणार म्हणून. मागेच मी गणपतीची डीप क्लिनिंग केलेली होती. तर आता हे फक्त ट्रॉल्या पुसून घेणार आहे. आणि तांदूळामध्ये पण एक दोन धनोड मला दिसले असे थोडंसं, तर मग म्हटलं ते चाळून घ्यावेत. तर मग असं चाळून मी ठेवते, कारण की जर आपण चाळून ठेवले तर मग त्याच्यात पुन्हा ते धनोर पडणार नाही आणि तांदूळ आपले खराब नाही होणार. आणि जेव्हा की आपल्याला भात लावायचा असेल तर आपल्याला फ्रेश छान तांदूळ व्यवस्थित असे भेटतील. म्हणून मी अशी डाळी असो किंवा तांदूळ असो असं मी छान चाळून ठेवते. आणि महिन्याला मी सगळे डबे असे चेक करत राहते की कुठल्या डब्यात काही किडे वगैरे तर लागलेली नाही आहे ना, आळी वगैरे तर नाही पडलेली ना. तर असं मी थोडंफार मध्ये मध्ये आपण कधी काही सामान काढल्यानंतर लगेच मी चेक करत असते, म्हणजे आपल्याला कळतं सगळं काही. तर आता ह्या ट्रॉल्या साफ करायच्या होत्या म्हणून आता मी तिकडे सगळं सामान वाळू घातलं आहे गॅस ओट्यावरचं माझं, कारण की ह्या ट्रॉल्या साफ करताना खाली गॅस ओट्यावर सगळी धूळ वगैरे पडेल म्हणून असं हे सामान मी इथं हॉलमध्ये वाळू घातलेलं आहे. कारण की गॅलरीमध्ये तेवढा स्पेस नाही आहे की एवढे सगळे भांडे तिथं बसतील म्हणून मी हॉलमध्येच हे सगळे डबे वाळू घातले आहेत. आणि अशा याच्यामध्ये जर वाळू घातले ना डबे वगैरे तर व्यवस्थित त्यांना डाग वगैरे काही पडत नाही पाण्याचे मग, आणि पुसून घेतले ना तर पटकन सुकून पण जातात. तर असे आता बघू शकता तुम्ही, मी परत ट्रॉल्यांकडे आली आणि हे सगळं गॅस ओट्यावरचं जे सामान होतं ना हे इथलं पूर्ण क्लीन केलेलं आहे. मी क्लीन करण्याचा थोडासा व्हिडिओ थोडं शूट नाही केलेलं, पण ते पूर्ण क्लीन करून मी तिथे पेपर वगैरे टाकलेले आहे. माझ्याकडे मॅट होत्या तर त्या खराब झाल्या होत्या, त्या मी टाकून दिलेल्या आहे. अशा पद्धतीने मी आता सगळे डबे सेट केलेले आहे. हा मसाल्याचा डब्बा आहे आणि इथं खाली तांदूळ वगैरे जे आपले कुरडई पापड वगैरेचे जे डबे असतात ना, साखरेचा डब्बा असं छान ठेवलेला आहे. तुम्ही साखरेचा डब्बा बघू शकता, त्याच्यामध्ये सेम तशाच कलरचं जे झाकण आहे तशीच वाटी ठेवलेली आहे. ती वाटी मी मुलांना इडली खाण्यासाठी आणली होती, तर ती त्याच्यामध्ये मी ठेवलेली आहे, कारण साखर आपल्याला वाटीने घेता येईल असं. तांदूळाच्या डब्यासुद्धा मी तशाच वाट्या ठेवते. आणि आता ती 3:30 3:45ला बघा असं छान ऊन येतं आमच्या किचनमध्ये. तिथे जे असं माझं डबे वाळू घातलेले होते, जे काही 2-4 उरलेले होते नंतर ते इथं छान असे मी डबे बाजरीचं पीठ वगैरे असं ठेवलेलं आहे. मसाले वगैरे जे असतात ना आपले खडे मसाले ते ठेवलेले आहेत. आणि हे माझ्या मुलाचा एक डबा होता टिफिन, तर तो खराब झाला होता, तर त्याच्या आतमधला जो डबा असतो ना छोटासा भाजी देण्यासाठी तो चांगला होता, त्याच्यामध्ये मी असे मॅगी मसाला वगैरे ठेवलेला आहे. आता एव्हरेस्ट मसाला, सांबर मसाला, शाही पनीर मसाला असं मी एका लाईनीत ठेवलेला आहे. जेव्हा केव्हा मला लागेल ना लगेच यूज करायला सोपं पडतं असं. आणि याच्यात छान अशी छोटीशी डब्बीमध्ये इलायची वगैरे ठेवली आहे, जी चहासाठी मला लागते नेहमी. आणि याच्यामध्ये जे आहे ते स्टोरेज म्हणजे जे काही आपलं सामान मी फोडलेलं होतं, जसं काही पोहे असो किंवा चिवडा असो, असे जे छोटं मोठं सामान आपण मॅगी काही ओपन केलेली असते तर तीसुद्धा मी असे डब्यांमध्ये ठेवून देते, म्हणजे काही किडे वगैरे त्याच्यात जात नाही, तसे कॉक्रोच वगैरे जर घरात झाले तर. मुलं शाळेतून आलेले होते म्हणून त्यांचे टिफिन आता पुन्हा घासायचे पडले होते, पण मी आता थोडासा चहा घेणार आहे. खूप दमायला झालं होतं खरंच, सकाळपासून आवरत होती म्हणून. आणि आज आहे एकादशी, 2-3 दिवसापासून कंटिन्यू हा ब्लॉग करते पण कंप्लीटच होत नव्हता, पण आज कंप्लीट झाला. आज एकादशी आहे, एकादशीची पण तयारी चालू होती. बाहेर मस्त छान अशी रांगोळी काढली होती, तुळस ठेवलेली होती आणि त्यांची पूजा करण्यासाठी मी पूजेची तयारी केली होती. दारामध्ये छान असे दिवे वगैरे लावले होते, तुळशीजवळ पण दिवा लावलेला होता. जे आपलं वृंदावन येतं ना छोटंसं मातीचं, तर ते घेतलेलं होतं मी, तर ते पण मी तिथं तुळशीजवळ ठेवलेलं आहे. तर मी पण अशी छान अशी रेडी झाली, कारण की काम करून खूप थकायला झालेलं होतं आणि अशी टपभर अजून कपडे पडलेले होते दुसऱ्या दिवशी नेक्स्ट दिवशी धुण्यासाठी. तर आता मी छान अशी दारामध्ये रांगोळी वगैरे काढली, फ्रेश झाले आणि अशी तुळशीजवळ पण छान रांगोळी काढली, तुळशीला छान सजवलं गेलं होतं आणि खरंच खूप छान वाटतं असे आपण सणवार छोटे मोठे साजरे करतो. तर बघू शकता तुम्ही माझ्या फ्रंट डोअर जे आहे त्याचं तिथे रांगोळी काढलेली, दिवे लावलेले. आपण असे सणवार जेव्हा साजरी करतो ना तर मुलांनाही कळतं. जे मोठे मोठे सण असतात जसं दिवाळी, होली, हे जे सण फेस्टिवल असतात ना, हे सगळं मुलांना माहिती असतं. पण हे जे छोटे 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 जे असतात तुलसी विवाह वगैरे, हे जास्त मुलांना समजत नाही. म्हणून आपण जर असे छोटे मोठे कार्यक्रम केले, फेस्टिवल केले ना, तर मुलांना ते समजायला खूप मदत होते. आणि आता मी असं छान पूजा वगैरे केलेली आहे आणि मी थोडंसं मग तिथं तुळशीचं दर्शन घेण्यासाठी थांबले होते आणि मग थोडं शूट केलं. आता हे शेजारच्या ताई पण तुळशीची छान अशी पूजा करत आहेत, तर त्यांनी थोडीशी आम्ही सगळ्यांनी अशी छान पूजा केली, त्यांनी त्या ताईंनी कथा वगैरे वाचली आणि आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे करून प्रसाद घेतला. मस्त असं छान वाटत होतं, कारण की संध्याकाळची वेळ होती, लक्ष्मी येण्याची वेळ असते ही संध्याकाळी आणि ही पूजा केल्यानंतर इतकं मन प्रसन्न वाटत होतं. आमच्या बिल्डिंगमध्ये पूर्णकडे सगळीकडे धूपदीपाचाच वास येत होता. आणि आता तनूचा संध्याकाळचा अभ्यास सुरू होता आणि त्यांनी एका वाटीमध्ये मखाणे चणे असे घेतले होते आणि हेल्दी होतात मुलं म्हणून त्याला आवडतं हे संध्याकाळी खायला. दिवा वगैरे लावून झालेला होता मस्त माझा असा. आणि ह्या ज्या मी नवीन प्लेटी आता आणलेल्या आहेत, ह्या डीमार्टमधून आणलेल्या आहेत आणि यांचे स्टिकर खूप निघत नव्हते म्हणून मी असे थोडेसे गरम करून घेतले. तुम्ही पण असेच स्टिकर गरम करून काढले ना तर लगेच निघतात ते स्टिकर. तर थोडा चटका लागत होता म्हणून, पण काही नाही, हरकत नाही आहे, नाहीतर ना ते स्टिकर अजिबात घासणीनेसुद्धा निघत नाहीत नंतर एकदाचे ओले झाले तर. म्हणून मी पहिलेच ते स्टिकर काढून घेतले आणि नंतर ते मस्त स्वच्छ असं प्लेटी घासणीने स्वच्छ करून घेतलेले आहेत. गॅस पण एकदम छान चकचकीत स्वच्छ केलेला आहे आज, गॅस ओटा वगैरे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने जे स्मार्टपणा असतो ना तो थोडासा आपण यूज केल्यानंतर कामं खूप सोपे होतात करायला. तर हा व्हिडिओ कसा आवडला, चला बाय.